नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचं माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत भरलेल्या मिरच्या. त्यासाठी आपल्याला लागणार आहे डाळीचे पीठ, दाण्याचे कूट, कोथिंबीर, कुटलेले आले, जिरे, लसूण, मीठ, मोहरी, हिंग, धने पावडर आणि हळद. सर्वात आधी मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेऊ. नंतर मिरचीला मध्यभागी चिरून सर्व बिया काढून घेऊ. बिया काढल्यामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होतो. बिया काढून झाल्यावर सर्व मिरच्यांना मीठ लावून घेऊ. मीठ लावल्यामुळे त्या मऊ होतात आणि लवकर शिजतात. त्याचप्रमाणे त्यांचा तिखटपणाही कमी होतो. मिरचीची चव ही ती मिरची कोणत्या प्रकारची असते त्याच्यावर अवलंबून असतो. भरलेल्या मिरच्या करताना शक्यतोवर गावरानी मिरची घ्यावी, कारण ती चवीला चांगली लागते. नंतर घेतलेले सर्व मिश्रण एकत्र करून त्यात थोडे तेल टाकावे आणि मिश्रण मिरच्यांमध्ये भरावे.
मिश्रण मिरचींमध्ये भरताना ते दाबून भरावे, म्हणजे ते बाहेर पडत नाही. मिरच्या भरून झाल्या की एका पसरट भांड्यात तेल टाकून मोहरीची फोडणी करावी आणि सर्व मिरच्या तव्यावर किंवा त्या भांड्यात ठेवून वरून झाकण बंद करावे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात या मिरच्या शिजून तयार होतात. या मिरच्या वरणाबरोबर, खिचडीसोबत तसेच कढीसोबत छान लागतात. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.